आपण सगळे मराठी शाळेचे विद्यार्थी.
हो.
तळाव, विजयस्तंभ, मनोरे सगळ्यांनी पाहिलेला आहे चौथीच्या जुन्या पुस्तकावर.
<laughs>
हे तळाव आहे गंगासागर तळ. याची खोली 35 फूट आहे. 184 मीटर याचा घेरा आहे. शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला काशीवरून गागा भट्टाने 7 नद्याचं 7 समुद्राचं पाणी आणलं. राजानं अभिषेक घातला, पाणी उरलं ते सोडलं याच्यात. पाणी सोडताना गागा भट्टाने याच्यावर एक कविता रचली. ती कविता अशी होती की गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, आणले 7 नद्याचे 7 समुद्राचे पाणी, जलिले झाले तीर्थांची घरं, नाव तयाचे गंगासागर. 35 फूट खोल, वर्षाच्या 12ही महिने पाणी याच्यामध्ये असतं. ज्यावेळेस रायगडावरती पाणी असतं आणि ज्यावेळेस खाली गावामध्ये 2 ते 3 महिने पाणी अजिबात नसतं, पाणी विकत आणावं लागतं, त्या टायमाला रायगड किल्ल्यावरून खाली 2 गावांना पाणी पुरवठा होतो. एवढं मोठं पाणी रायगडावर आहे. रायगडावर 2 वर्ष पाऊस पडला नाही तरी पाण्याची कमतरता नाही, एवढं मोठं पाणी रायगडावरती आहे. समोर आपल्याला यावरती 2 उंच इमारती आहेत, याला विजयस्तंभ मनोरे म्हणतात. त्यावेळेस इलेक्ट्रिक सौर ऊर्जा प्रकार नव्हता. जर का शिवाजी राजाने एखादा गड किंवा किल्ला जिंकला तर जनतेला कसं कळवणार? तर एका ज्यावर भगवा ध्वज फडकवला जात होता, एका ज्यावरती राजांच्या राण्या हवा खाण्यासाठी यायच्या. गड किल्ल्यांच्या गावकऱ्यांच्या लोकांना कळवण्यात जात होतं की राजा आनंदात, राजा खुशीमध्ये आहे. याला मखमली पडद्याने, मशिलीच्या उजराने, गोंड्याच्या फुलाने याला सजवला जात होता. पाहून घ्या, हे विजयस्तंभ मनोरे आहेत. याच्या बांधकामाची रचना आतमध्ये पाहून घ्या. मग आपण पालखी दरवाजाने राणीमहल बघायला जाऊया. या बघून लांब राहू नका, धुकं खूप आहे, नेटवर्क नाहीये. याला पालखी दरवाजा म्हणतात. पालखी म्हणजे शिवाजी राजे, संभाजी राजे, राजाराम महाराज, म्हणजे कुठल्याही वीर पुरुषाची पालखी जर आलीच तर या दरवाजाने आतमध्ये जाईल. याला पालखी दरवाजा म्हणतात. जो बाजूला कट्टा चौतारा म्हणतो आपण, हे पालखीकरी लोक होती. आता एवढं खाली पालखी घेऊन यायचं, वरती सोडायचं म्हटल्यानंतर विश्रांतीसाठी जागा ही गरजेची आहे ना, त्यासाठी विश्रांतीसाठी जागा केली होती. हा पालखी गेट, आतमध्ये पालखी गेटच्या आतमध्ये संरक्षण ठिकाण म्हणजे बालेकिल्ला, मंत्रिमंडळ, राणीमहल, राजवाडा वगैरे राजांचं राहते घर, ते आतमध्ये ते आपण बघून घेऊ. इथे सगळे एक लाईनीमध्ये उभे राहा, एक फोटो घेऊ. ज्या दरवाजाने आपण आलो याचं नाव पालखी दरवाजा. या पालखीला लागून एक लाईनीमध्ये भिंत आहे, भिंतीला लागून 6 दालनं आहेत. शिवाजी राजांना राण्या किती होत्या?
शिवाजी राजांना राण्या होत्या 8. सईबाई, सोयराबाई, काशीबाई, सगुणाबाई, सकवारबाई, गुणवंताबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई. आता एक राणी सांभाळायला मुश्किल होती. शिवाजी राजाने 8 राण्या का केल्या? राजांचं सुद्धा पॉलिटिकल राजकारण, राजाने आपल्या मोठमोठ्या सरदारांच्या 8 राण्या केल्या, कारण सरदार काय त्यांच्याकडे सैन्य असणार, सैन्यबळ असणार. मग जरी त्या गावातली लोक किंवा त्या सरदारांचे सैन्य जरी स्वराज्यात सामील झाली नाहीत तरी फितुरी कोण होणार नाही, या दृष्टीने 8 गावातल्या 8 राण्या केल्या. 8 राण्यांची नावं सई, स्वैरा, काशी, सगुणा, सकवार, गुणवंत, पुतळा आणि लक्ष्मी अशा 8 राण्या होत्या. सईबाईंपासून संभाजीराजे, सोयराबाईंपासून राजा रामराजे, बाकी मुली होत्या. इथे 6 मुलं आहेत दादा. गडावरती 6 राण्या राहायच्या, मग 2 राण्या राहायच्या कुठे? सांगा वाटतं मराठ्यांचं दुर्दैव एवढंच, पटराणी सईबाई याने रायगड पाहिला नाही. संभाजीराजे 2 वर्षाचे असताना 1659 रोजी सईबाईंचं राजगडावरती निधन झालं. आणि पुतळा राणी साहेब, 3 नंबर राणी पुतळा राणी, पहिली राणी सईबाई आणि 3 नंबर राणी पुतळा राणी साहेब या पाचाडगावी राहायच्या. उतरत्या वयात आऊसाहेबांना रायगड किल्ल्यावरचं क्लायमेट सहन नव्हतं, त्यामुळे पाचाडगावी नवेकरवाडा त्यांना बांधून दिला. त्यांच्या सेवेकरता पुतळा राणी साहेबांना ठेवल्या. बाकीच्या उरलेल्या 6 राण्या इथे राहायच्या. एका राणीसाठी एक महल आहे. दगडी बांधकाम शिवकाळातलं आहे, विटांचं बांधकाम पेशवेकालीन आहे. बांधकामात वापरणारं मटेरियल आता सिमेंट, रेती. पूर्वी वापरलं जात होतं गूळ, चुन, सिस, बेळाची फळं, उडदाची डाळ असं मिश्रण करून हे बांधकाम केलेलं आहे. याला म्हटलेल्या राण्यांच्या महालांचा भाग. या राणी महालाच्या रचनेची माहिती आपण राजवाड्यामध्ये जाऊन घेऊ. बोला chhatrapati shivaji maharaj की की जय.
जय.
समोर आपण जे दोन जाळीवाले खड्डे पाहतो ते दगडामध्ये पाहतोय, याला धान्य कोठार म्हणतात. धान्य कोठार म्हटलं तर कोकणात याला पेव, कणगी किंवा अंबरखाना म्हटलं जातं. धान्य कोठार म्हटलं तर रायगड एक राजधानीचा किल्ला आहे. गडाला शत्रुवेढा कधी मारेल? गडाला शत्रुवेढा जास्तीत जास्त किती महिने मारू शकतो? 4 ते 6 महिने. मग 6 महिन्याचा धान्यसाठा इथे केला होता. राजांनंतर गडावर 1733 ला थोरले बाजीराव पेशवे आले. पेशवेई सत्तेने याचा वापर कैदी कोठार म्हणून केला. जो कोणी चोरी, लबाडी, गुन्हा, गद्दारी, फितुरी करेल, 7 दिवस त्याच्यात कोंडायचं, 8व्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला गोंत्यात भरायचं, गोंत्याला गाठ बांधायची, टकमक टोकावरून फेकायचं, हायकोर्ट हाय शिक्षा. शिवाजी राजांनी कुणाला ढकललं नाही, संभाजी राजाने कुणाला सोडलं नाही. जगावं तर शिवाजी राजांसारखं आणि मरावं तर संभाजी राजांसारखं. मग शिवाजी राजांचं कैदी कोठार कुठे आहे? तर साताऱ्यामध्ये वासोटा किल्ला पाहिलाय का? तिथे अनेक लिंगाणा किल्ल्यावरती आहे. आणि सगळ्यात मोठं धान्य कोठार कोल्हापुरात पन्हाळागड.
गंगा, यमुना, सरस्वती तीन खड्डे आहेत. 52 फुटाचे धान्य कोठार आहेत. एका टायमाला 5 लाख लोकांना पुरेल एवढी त्याची कॅपॅसिटी आहे. इमर्जन्सी धान्य कोठार आहे. 22 फूट, 20 फूट, 15 फूट. जर का गडाला येता कदाचित जर वेढा पडला, आपल्याकडे पाऊस प्रचंड असतो, शत्रू वेढा मारेल तरी किती महिने? 6 महिनेच. 6 महिने गडावरच्या लोकांना धान्य पुरेल एवढी याची कॅपॅसिटी होती. पहा बघा, धान्य कोठाराच्या खाली पडलेली घरं आहेत, मिनिस्टर लोकांची घरं. 16व्या शतकातलं पहिलं मंत्रिमंडळ आपल्या राजाने इथे स्थापन केलं. राजांचे 8 मंत्री होते. अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित असे राजांचे 8 मंत्री त्यांची घरं आहेत. मिनिस्टर लोकांची घरं अष्टप्रधान मंत्रिमंडळ त्याला म्हटलं जातं. पहा बघा, हे धान्य कोठार आहे, हे मंत्र्यांची घरं आहेत. प्रत्येक राणी महालासमोर जो आपण चौतारा पाहतो याला दाशींची घरं म्हणतात, सर्वन्स क्वार्टर्स, नोकर चाकरांची घरं. त्यावेळेस स्वराज्याला फितुरी जमणारी नव्हती, स्वराज्याला फितुरी चालणारी नव्हती. जर का दासीने म्हणजे नोकर चाकराने तिच्या घरातून कामासाठी अपडाऊन केलं तर ती रस्त्यात फितूर सुद्धा होऊ शकते. या दृष्टीने दासीला इथे परमानंद घर दिलं. ही दाशींची नोकर चाकरांची घरं आहेत. पहा बघा, धुकं क्लिअर नाहीये, नाहीतर या साईडला पूर्ण जावळीचं खोरं आहे. या कोकण दिवा म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते कोकण दिव्यापर्यंत पूर्ण जावळीचं भूभाग आहे. हे जावळीचं खोरं आजही एवढं घनदाट असतं की सूर्याची किरण जमिनीला स्पर्श करत नाही, एवढं दाट जंगल आहे. त्याच्यावरती म्हण रचली होती बाबासाहेब पुरंदराने की आपल्या डोक्यातली ऊ जर अस्वलीच्या केसात सोडली तर सापडेल, परंतु या जावळीच्या खोऱ्यात मोकाट बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला सापडणार नाही, एवढं दाट जंगल आहे. पहा बघा, हा या साईडला आपल्याला ड्रेनेज आहे. धान्याला पाणी लागू नये म्हणून ही सिस्टीम केली होती. आपल्याकडे काय तांदूळच, मग तांदूळ पाणी लागलं की लगेच काळा पडतो, त्यामुळे पाणी लागू नये ही सिस्टीम केली होती. धान्य कोठार बघा, बघताना वरच्या खिशावर हात ठेवा, मोबाईल चिल्लर पडलं काढता येणार नाही, बघून घ्या. समोर आपल्याला जी भिंत दिसते त्या भिंतीपासून या भिंतीपर्यंत शिवाजीराजांचा प्रशस्त राहता राजवाडा आहे. शिवाजीराजांनी इथे 10 वर्ष वास्तव्य केलं. 25 वर्ष शिवनेरी, 15 वर्ष राजगड. राजांना आपलं आयुष्य लाभलं किती हो? 50 वर्ष. आज आपली 50 वर्ष पाहिली तर 20 वर्ष बाळपणात जातात, उरलेल्या 30 वर्षात 1 BHK flat घेता येतात. शिवाजीराजाने 50 वर्षात धनासारखं मन मिळवलं, मनासारखी माणसं होती, माणसांसारखे राजे होते, राजांसारखं मन होतं, मनासारखं धन होतं. अवघ्या 50 वर्षात हिंदवी स्वराज्य उभं केलं. महाराष्ट्रात अनेक राजे झाले, बापगादीवर बसून राज केलं. महाराष्ट्रात एकमेव राजे झाले छत्रपती शिवाजी राजे. स्वतःची गादी नव्हे तर हिंदवी स्वराज्याची गादी निर्माण केली. हा शिवाजी राजांचा प्रशस्त राहता राजवाडा 2 मजली होता, 32 फुटी राजांचा राहता राजवाडा होता.
मशलीच्या उजडाने, गोंड्याच्या फुलाने, मखमली पडद्याने राजांचा हा राहता राजवाडा सजला होता. काय वैभव असेल या राजवाड्याचे.
साहेब, इथे पाण्याच्या टाक्या होत्या.
शिवाजी राजाने इथे 10 वर्ष वास्तव्य केलं.
राजवाड्यामध्ये पाणी पिण्यासाठी सजवलं जायचं.
संभाजी राजाने इथे 9 वर्ष वास्तव्य केलं.
आणि हे जे चौकडी आहे त्या कृती
संभाजी राजांपेक्षा थोर होते, शिवाजी राजांपेक्षा थोर होते संभाजी राजा. आयुष्य लाभलं किती हो? 32 वर्ष. 32 वर्षात 162 लढाई न हरता जिंकले. आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे की एकमेव राजे झाले छत्रपती संभाजी राजे की एकही लढाई कधी हरले नाहीत.
हे पाण्याच्या टाक्या थंड पाणी प्यायला. इकडच्या बाजूला शिवरायांचा आंघोळीचं
पहा बघा, औरंगजेबाने 40 दिवस कैद केलं. प्रत्येकाला माहित आहे कुठल्या प्रकारे हाल केले, सांगण्याची गरज नाही. औरंगजेब ज्या अखेरचा श्वास सोडला ना संभाजीराजाने, औरंगजेब काय म्हटलं असेल? ए मेरी बेडी बेगम साहिबा, इस काफिर सिवा ने एक संभा को जन्म दिया, वैसे मेरे घर में तीनों बेटों में एक पैदा होता तो मैं पूरे हिंदुस्तान पे राज करता. म्हणजे शत्रूने सुद्धा आपल्या राजाचे गुण गायले होते. असा होता आपला राजा. हा राजवाडा आहे, याच्यावर छप्पर. राजाने 10 वर्ष वास्तव्य केलं. राजाने जन्म घेतला शिवनेरीवर 19 फेब्रुवारी 1630 ला. परंतु स्वराज्य पोरकं झालं, स्वराज्यावर काळ पडला, स्वराज्यावर अंधार आला. हेच ते ठिकाण. याच चौतऱ्यावर आपल्या राजाने अखेरचा श्वास सोडला 3 एप्रिल 1680 ला. या चौतऱ्यावर राजांचं निधन झालं. राजांच्या देहचित्ते लागली जगदीश्वर मंदिराच्या तिकडे देण्यात आली. एवढ्या लांब का? राजे महादेवाचे शंकराचे भक्त होते. राजांचं कायम दर्शन होईल या दृष्टीने राजांची समाधी तिकडे दिली. आपण जाणार आहे, शेवट पॉइंट आहे तो आपला. पहा बघा, इथे पाण्याच्या टाक्यात, ए मित्रा चप्पल खाली काढे.
महाराजांचा आपल्या बाथटब हे न्हाणेगृह होतं.
समोर इथे पाण्याच्या टाक्यात जो कोणी कामचुकार असेल त्याला कावडीने पाणी आणून याच्यात ओतायला सांगायचे. पाण्याचा वापर बाथटब, बाथटब म्हणजे आत्ताच्या शब्दात स्विमिंग पूल, आंघोळ करण्याचं ठिकाण. बाथटबच्या आतमध्ये टाकसाळ आहे, रिझर्व्हर बँक. अष्टकोनी राजमुद्रा छापल्या जात होत्या, तिथे छापल्या जात होत्या. आपल्या करन्सीवर सत्यमेव जयते, राजांच्या राजमुद्रेवर प्रतिपचंद्र लेख्य व वर्ध विष्णू वंदिता शहा सुनु शिव सैशा मुद्रा भद्राय राजते. म्हणजे राजांच्या राजमुद्रेचा उल्लेख असा होतो जसा आकाशामध्ये चंद्र सूर्य वाढत जातो तसे शहाजी राजांचे पुत्र छत्रपती शिवाजीराजे यांचं स्वराज्य चंद्राच्या कोरीप्रमाणे कलेकलेने वाढत जावावं. ते राजांचं टाकसाळ आहे. आतमध्ये टाकसाळ बघून घ्या, मग आपण राजांच्या राजवाड्याचं दर्शन घेऊ. या बघून आतमध्ये. जर का त्यावेळेस इलेक्ट्रिक नव्हती तर मग हाताने नक्षी बांधकाम करणं योग्य होतं का? म्हणजे येईल का? नाही होणार ना ते पॉसिबल. काय इलेक्ट्रिक सिस्टीम नाहीये, कसं करणार? त्यासाठी काय केलं, एक हातोडा होता, त्या हातोड्यावरती राजमुद्रा वगैरे काय त्या पद्धतीची नाणी होत्या, होन होते, राजमुद्रा होत्या आणि करन्सी होती. त्याच्यावरती तो हातोडा मारला कॉईनवरती का ती राजमुद्रा असेल काय असेल शिलालेख, त्याच्यावरती तो उठला जात होता. त्यासाठी त्याचा वापर केला जात होता. दगडाच्या साईडला चौकोनी दगड सुद्धा आहे, चौकोनी पाण्याच्या भांड्यासारखा आहे. त्यावेळेस कॉईन हा तापवला जात होता आणि तापवून त्याच्यावर पत्ता मारला जात होता. मग तो नक्षी बांधकाम उठलं की लगेच पाण्यामध्ये टाकून थंड करून ती नक्षी बांधकाम छान पद्धतीने त्याच्यावरती उठायची पहा बघा. त्यासाठी त्याचा तो वापर केला.
उभ्यात आपण राणी महल पाहिले ना, राणी महलात दोन चौथरे आहेत. मनात शंका येते की बेडरूम आणि किचन असेल. सहा राण्यांची सहा किचन बनवणे योग्य आहे का मित्रांनो? नव्हतं, कारण राणी एक VIP होती. राणीला कोणीतरी भेटायला येणार, राणी तिच्या बेडरूम मध्ये मीटिंग घेईल का? नाही घेणार. या दृष्टीने काय केलं, प्रत्येक राणी महलात मीटिंग हॉल, बेडरूम दिलं आणि सहा राण्यांचं आणि महाराजांचं किचन एकत्र केलं. हे स्वयंपाकघर आहे. किचन कुठल्या प्रकारे हवं असतं आपल्याला? येल आकाराचं. हे 400 वर्षापूर्वीच येल आकाराचं किचन आहे. हे स्वयंपाकघर, किचन रूम, जेवण बनवण्याचं ठिकाण. तिकडे आपल्याला चुली आहेत, तिकडे खलबत्ता आहे, उखळ आपल्या घरात असते ते उखळ आहे. या साईडला जी गोल इमारत आहे राजांची एसी रूम, एकावर एक 5 मजली होती. राजे पाचव्या मजल्यावर उभे राहिले, 8 किल्ले दिसायचे. राजगड, तोरणा, लिंगाणा, प्रतापगड, महाबळेश्वर, सोनगड, चांभारगड, मकरंदगड आणि मानगड असं 8 किल्ल्यांचं दर्शन व्हायचं की राजांची एसी रूम, सज्जा, गॅलरी, बाळखणे आहे. आतमध्ये खलबतखाना. जे आपण आयताकाराची रूम, खालची जी रूम पाहिली याला खलबतखाना म्हणतात. खलबतखाना म्हणजे राजांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक. स्वराज्याचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक. एवढे हुशार होते की 18 भाषांचं ज्ञान होतं त्यांना. बसल्या जाग्यावर 7 रूपांतर बदलायचे. छोट्या मोठ्या गावातून जाऊन छोटी मोठी खबर भेटेल राजांपर्यंत सांगायचे. छोटी मोठी गावं सोडा, त्या औरंगजेबाच्या दरबारात जाऊन त्याच्या दाढीला हात लावून दरबारातली गुपित चर्चा घेऊन राजांपर्यंत बातमी पोचवायची. म्हटल्यानंतर ती हस्ती काय हुशार असेल. स्वराज्याशी एवढी निष्ठा की मरेपर्यंत स्वतःच्या बायकोला माहित नव्हतं की स्वराज्यासाठी काय काम करतायत, एवढे हुशार होते. या चौताऱ्यावरती उभे आहात, दिल्लीचा लाल किल्ला पाहिलाय का? त्याच्यावर एक पॉइंट आहे, दिवाणे आम दिवाणे खास. हे दिवाणे खास आहे न्यायालय, मंत्रालय. 365 गड किल्ल्यांचा कागदीपत्र व्यवहार, लिखाणकाम जे चालायचं ते इथे चालायचं. याला दप्तरखाना न्यायालय म्हणतात. इकडे खिडक्या आहेत, टेहळणी बुरुज, सिक्युरिटी पॉइंट, पहारा करण्याची जागा होती. इथून आपल्याला कोकण दिवा पाहायला मिळतो. बाजूच्या इथे सह्याद्रीच्या रांगा आहेत. सह्याद्रीच्या रांगांना जर रायगडाला कधी योगायोग आला तर प्रदक्षिणा घाला. रायगडाला प्रदक्षिणा घातल्यानंतर कळतं की जणू का एखाद्या गुलाबाच्या कळीपासून गुलाब उमगतं, तसा रायगड एकाच खडकापासून उमगलेला आहे. कुठलीही सह्याद्रीची रांग रायगडाला जॉईंट नाही, कनेक्ट नाहीये, स्वतंत्र किल्ला आहे. आता आपण महत्वाचं ठिकाण राजांचं दरबार, जिथे राजे छत्रपती झाले, राज्याभिषेकाचं ठिकाण पाहायला जाणार आहोत. बोला पुण्यश्लोक chhatrapati shivaji maharaj की जय भवानी,
जय. जय शिवाजी.